छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ.
जय. जय शिवराय.
आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण कोण म्हणतंय देत नाही?
माननीय तहसीलदार साहेब, नायब तहसीलदार साहेब या ठिकाणी उपोषणास्थळी आलेले आहेत. उपोषणकर्त्यांशी चर्चा करते वेळेस.
एकही नोंद नाही म्हणून, नाही म्हणून त्यानंतर काही गावच्या नोंदी सापडल्या.
आमची सापडली, देगावची सापडली. आमच्या 40 80 निघाले सुद्धा कोणी.
देगावच्या, त्याच्यानंतर नांदला आणि रोडगी, तीन गावचे सापडल्या का?
सापडल्या.
तीन गावच्या नंतर बाकी नाही सापडल्या.
नाही नाही नाही, पण साहेब, याच्यात विषय काय की आपल्या
ते याच्यामध्ये सापडले, ते घरकुलाची एक यादी असते, 33 नंबर म्हणून.
हां, 33, 33. त्याची तपासणी
33 नंबर म्हणून आपण इथे दिलती बरं, निवेदन दिलं होतं, 33 नंबर तपासणी करा म्हणून.
तर त्याच्यामध्ये आपल्या एक रोडगी तीन नोंदी सापडल्या, देगाव पुराणा ते आणि नांदला एक. तिथं तीन नोंदी.
पण साहेब, त्याची तपासणी अगोदर करते वेळेस ते तपासणीमध्ये आलं होतं का नाही?
आता.
मला तेच म्हणायचं की आपल्या कार्यालयाकडून की जे नोंदीचा रिपोर्ट गेला होता, अहवाल, त्याच्यानंतर ह्या नोंदी सापडल्या?
नाही नाही, आधी
हां, अगोदर सापडल्या. बरं, याच्यामध्ये काय सर, दुसरं जवळपास 10 लाख नोंदी आहे की नाही? 6 लाख नोंदी तपासणी आपल्या कार्यालयात, ते मला वाटते 2 दिवसातच काही आमच्या तहसील, आपल्या तहसीलला तर झाली.
एक लक्षात घ्या, आमच्या इथं कसं आहे, सायमल्टेनियसली तपासणी होती.
मला वाटतं.
आमच्या रेकॉर्डला खाली तहसीलची तपासणी होती आणि वर ते भूमी अभिलेख आहे त्यांची त्यांना तपासणी होती. त्यांची त्याची तपासणी होती. 15 दिवस
आणि मीटिंग हॉल जे आहे आपला सभागृह.
मोडी मोडी लिपी जी आहे, ते मोडी लिपीचे विशेष तज्ज्ञ आणले होते आहे ना गव्हर्नमेंट, आपल्या इथं आले होते, त्यांनी तपासून गेले.
कोण आले होते? किती वेळेस तुम्हाला निवेदन दिलं?
नाही, त्यांनी वसमतला आणली होती माहिती, पण आपल्या इथं काही माहीत झालं नाही.
आपल्या इथं
आले ना, त्यांनीच काढले नाही, हे त्यांनीच काढले नाही तीन नोंदी.
नाही नाही, आम्ही निवेदन तेच दिलं होतं.
त्यांचे नाव सुद्धा आहेत आपल्याकडे त्यांची.
मग ते आम्हाला नावं द्या.
आहेत नाव त्यांचे.
त्याचं.
त्यांनी शोधल्यात नोंदी.
त्याचा रिपोर्ट घेऊनच दिले का नाही मग?
हा आहे ना, विजिट आहे सगळं.
आणि सर, महत्त्वाचा विषय, तालुक्याच्या वतीने आम्ही रवी किरण शिंदे पाटील यांना समन्वयक म्हणून नेमले. ते प्रत्येकाला ऑफिसमध्ये येतील तर त्याला असं आम्हाला असं कळलं की तुम्हीच काय यायला म्हणून सांगतो आणि तिथं त्याच्यावर ऑब्जेक्शन व्हायले. आणि जर तसं असेल, त्याला जर काय असेल तर मग आम्ही सगळे येतो. सगळ्या म्हणजे आम्ही सगळे येणं परवडत नाही, एक माणूस येणं योग्य राहील असं मला वाटतं. आणि मग तुम्ही जरी काही गुन्हा दाखल केला तर आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत.
हा, काय काय वाटलं काय त्याच्यामध्ये तर
त्यांनी जरी तिथं आले रोज रोज आणि ते येणारच, कारण आम्ही तालुक्याच्या वतीने एक माणूस नेमलाय, पूर्ण जिम्मेदारी त्यांच्यावर सोडली, कारण सगळे जणांनी ते येणं परवडत नाही ना रोज रोज. आणि त्यांनी स्वीकारले ते काम.
काय आडी अडचणी पूर्ण वेळ साहेब याच्यामध्ये
हां, ते आहेत ते आज. हां.
चालते, काय अडचण, ते येतात, नेहमी येतात ते, काय अडचण.
तळमळीचा हे आहे.
चालते, काय अडचण आहेच ना, त्यांना माहिती आहे, सुरुवातीपासून सहकार्य आहे.
तुमचे सहकार्य राहा साहेब. हा हा
पण ते तुम्ही तज्ञाचं म्हणताय ना सर, ते आम्ही 2-3 वेळेस आलो तेव्हापर्यंत आलेच नव्हते तज्ञ.
आहे माझ्याकडे. मी
आम्ही हे निवेदन देते वेळेस सुद्धा
नाही ना, तुम्ही जे आता त्या याच्यामध्ये मला तपासणी हॉलमध्ये जे 3 दिवसाची म्हणाल ना, ती वेगळी तपासणी होती.
मी सर तुम्हाला नंबर सुद्धा पाठवला होता, माझ्याकडे आहे मेसेज, तुम्ही नंबर पाठवा म्हणला होता.
तुम्ही मला ते हा दुसरं घ्या म्हणले होते ना, त्याच्यानंतर ते अगोदरच त्यांनी त्याची पोस्टिंग करून पाठवली होती नंतर.
हां हां, पण त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस आलो होतो ना त्यावेळेस तुमचं म्हणणं होतं की ते मोडी लिपी जे आलं तुम्हाला एक मेसेज पाठवलं होतं, यांचं पाठवलं होतं डॉक्टर कामाजीराम लीडर, म्हणजे यांनी पण यांना गव्हर्नमेंटनं हे केलं ना,
त्याच्या अगोदरच पाठवलं त्यांनी. आहे माझ्याकडे. हो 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 हो, बरोबर. ते वसमतचे काहीतरी परभणीचे म्हणले होते ना, ते कुठले तरी.
तपासतात.
आपले ते डॉक्टर कामाजी डक म्हणून आहेत ना, डॉक्टर कामाजी डक, तर त्यांना पण गव्हर्नमेंटनं हे केलेलं होतं.
हो, नाही वसमतला नाही, वसमतला बऱ्याचशा आपल्या सापडल्या. मोडीलिपीचा एक तज्ञ आणून तपासला होता वैयक्तिक सुद्धा आपल्या.
आपण साहेबाला विनंती केली होती की तुम्ही त्यांना अपॉइंट करा,
आपले तर तिथे
हा
म्हणजे थोडं बारकाईने हे करायला.
बरं,
तर पोलीस आहे का आपल्याकडे?
सापडले ते मोडीतलेच आहेत ना.
नाही नाही नाही, म्हणजे लिखाण
हो, हे जे सापडलेले आहेत त्याच्यातलेच आहेत ते.
अजून काय आहे का मोडी? पुन्हा गरज आहे का त्याला पाहायची?
नाही, पाहू शकतो आपण आता बी, पण नाहीत आता. पाहू शकतो, त्यांनी तीनदा तीनदा पाहिलं, परत एकदा आम्ही डबल मागितले होते. तरी पाहायचं म्हणून पाहू शकतो, काय अडचण.
ते देगाव कुराड्याच्या तुमच्या किती कोणत्या महिन्यात दिला
आता फक्त
सगळ्या गावाचं नाही, मोजक्या गावात.
हो, आपण गेलतो की वर गेलतो 33 नंबर आपण रेकॉर्ड पाहण्यासाठी गेलतो.
आपण रेकॉर्ड पाहिलं होतं ना.
33 नंबर मध्ये आपल्याला काहीच नाही म्हणले होते.
हो.
वर गेलतो साहेब आम्ही भूमी अभिलेख मध्ये 33 नंबर भूमी अभिलेख मध्ये 3100 आम्ही गेले होते.
हा, नाही म्हणले. आम्ही 31 अर्ज दिलेले त्यातले काहीच त्यांनी आपल्याला काय म्हणले होते, रेकॉर्ड
3100 अर्ज दिला होता. हा
मी टीम घेऊन येऊन बसलो.
नाहीत म्हणून.
मग ते नाहीच म्हणले होते.
मग मी साहेबांना तेच सांगायला, वेगळ्या वेगळ्या नावानं
मग नंतर नंतर आल्या नोंदी आपल्या, पण ते कधी आल्या कशा आल्या आता ते तुम्हाला माहिती आहे. आम्ही गेलतो त्यावेळेस नाही म्हणले होते.
मग मला मला काय म्हणायचं साहेब की आपल्या तहसीलवरून रेकॉर्ड काय गेलेला आहे, निरंक म्हणून गेले.
नाही नाही, गेलो ना,
एक मिनिट, नाही नाही,
नाही, अगोदर गेला असेल ते
हा, अगोदर गेलत,
एकच एकच एकच
टप्प्याटप्प्याने
मग नंतर तपासल्या.
टप्प्याटप्प्याने गेलं आहे ना,
टप्प्याटप्प्याने दिलेलं आहे.
मी तेच विषय साहेब
टप्प्याटप्प्याने गेलेलं आहे.
पहिल्यांदा निरंग गेला असेल, मग नंतर निरंग कसं पुन्हा अजून शोधा.
सांगालो तुम्हाला. हा, एक तुमचाच रिपोर्ट आहे, तुमचाच रिपोर्ट आहे. त्याच्यामध्ये काय की सर्व जे आहेत सर्व निरंक म्हणून गेलेले, एकही नोंद नाही म्हणून तुमच्या तहसीलचा अहवाल आपण गेलो होतो बरोबर.
हम्म, हम्म. हो ना हो.
नाही म्हणले होते बरं, आम्ही
त्याचं मी
मग त्याच्यानंतर
गेलतो
नंतर सापडल्या ना.
मॉडिफाय केली असेल ना.
नंतर नंतर सापडलं,
मग आमचं म्हणणं तेच आहे सर.
हा, त्याच्यानंतर मॉडिफाय केली असेल.
नंतर नंतर सापडलं.
मागणी करा ना, मागणी करा.
संदर्भ थोडं वेगळं असते. अधिकारी हेच करत नव्हते. माळी साहेब होते. अजिबात कोणी आले नाही, म्हणजे एक मिनिट बसू देत नव्हते आणि काय ते लई चिडचिड करू लागले. काय नाही त्यांचं वैयक्तिक काय होतं. नंतर मग ते त्याच्या तक्रारी झाल्या कलेक्टर साहेबाकडे. मीटिंगमध्ये कलेक्टर साहेबांची तिथल्या समन्वयकाची चांगली खाणाखाणी झाली.
ते त्यावेळेस
यायला एक जणाला नियुक्त केलं तर डायरेक्ट 1500 सापडले.
त्यांची तक्रार डायरेक्ट जरांगे पाटलाकडे झाली त्यावेळेस तिथं.
हा, कारण मी होतो त्या तिथल्या मीटिंगमध्ये.
नाही, हे विषय आम्ही जरांगे पाटलाला ऑलरेडी बोललो, पण आमचं म्हणणं काय, आता तुम्हाला चर्चा करून हे झालं तर चांगली गोष्ट
ते कोणालाच बोलू देणार गेला एकच माणूस. कसं राहिले आपण याच्यात.
तुम्ही मागणी करा, आम्ही पाठवून देऊ.
आहे. हा,
आपण एक मागणी करू,
मागणी करा तुम्ही.
सगळ्यासोबत
हा, सगळ्या मागणी करा.
सगळ्यासोबत लेखी मागणी करू.
की रजिस्ट्रेशनसाठी कॅप राऊंडला रजिस्ट्रेशन करण्यासाठी शेवटची तारीख आणि कास्ट कंपल्सरी व्हॅलिडिटीसाठी जरी मुदतवाढ 6 महिन्याची दिली असली तरी कास्टला आजच म्हणजे 25 तारीखच होती शेवटची. त्याच्यामुळे आम्ही गडबड करत होतो की साहेब जे जे योजना बाकीच्या योजनाचे प्रमाणपत्र आहेत ते थोडं लेट दिलं तरी चालते, पण हे शैक्षणिकचं तेवढं.
नाही नाही, यायला गव्हाणे साहेबाला विचारायचं. हो गव्हाणे साहेब, तुमच्या इथला समजा ITI ला लागणारा मुलगा त्याचा ट्रेड बदलला, जास्त लेट भेटल्यावर
हो, त्याचा ट्रेड बदलला, ते भेटलं नाही म्हणून त्याचा
हा,
ते, आणि पुन्हा
वेल्डर म्हणून
मग ही
ओबीसीचा माणूस होता ते पुन्हा.
लागला होता. हा, ओबीसीचा होता, त्याचा ट्रेड गेला बघा आता, ते वेल्डर भेटलेला.
हा, ट्रेड गेला.
आणि विशेष म्हणजे सर,
आणि आता 28ला दुसरं हे आहे.
आपला आपला संप अशा वेळेस झाला, खूपच त्रास व्हायला
हो.
विशेष म्हणजे मी जे त्या दिवशी पावत्या तुमच्या
सर्वसामान्य माणसाला. बोलतो दोन तास बोलायचं असलं मराठा म्हणून बोलायचं असलं शांतता घ्या, आम्हाला येतात दोन फोडायचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
लढेंगे और जीतेंगे.
हम सब जरांगे.
आज अर्धापूर येथील दुसऱ्या दिवशी आमरण उपोषणास बसलेले मराठा बांधव यांचं आज उपोषण संपलेलं आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
काल दिनांक 24 जुलै रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण 13 ऑगस्टपर्यंत स्थगित केलेलं आहे आणि जरांगे पाटलांच्या आदेशानुसार आपण सुद्धा अर्धापूर येथे काल सुरू केलेलं आमरण उपोषण जे आहे ते आज या ठिकाणी जरांगे पाटलाच्या आदेशानुसार 13 ऑगस्टपर्यंत स्थगित करत आहोत. त्याचबरोबर आपली दुसरी एक जी अर्धापूर तहसील कार्यालय या ठिकाणी जी मागणी होती की अर्धापूर येथे जे कुणबी नोंदी आहेत त्या कुणबी नोंदींची फेर तपासणी व्हावी यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं. थोड्या वेळाखाली तहसीलदार साहेब या ठिकाणी येऊन गेलेत आणि त्यांचं म्हणणं आहे की नक्कीच आपण येत्या 4 ते 5 दिवसामध्ये कुणबी नोंदीसाठी नक्कीच जे तज्ज्ञ आहेत, मोडीलिपीचे तज्ज्ञ असतील, उर्दू भाषेचे जे तज्ज्ञ असतील, त्यांना बोलावून घेऊन पुन्हा एकदा या ठिकाणी अर्धापूर तहसील कार्यालयामध्ये जे जुने दस्तावेज आहेत त्याची पुन्हा एकदा पुनर्तपासणी करू, असं या ठिकाणी तहसीलदार साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्या अनुषंगानं आम्ही आज या ठिकाणी जरांगे पाटील जो आम्हाला पुढच्या काळात आदेश देतील त्या आदेशानुसार आम्ही आमचं पुढचं आंदोलनाची दिशा ठरवू. तुर्तास आम्ही या ठिकाणी जरांगे पाटलांच्या आदेशानुसार आम्ही आमचं आमरण उपोषण स्थगित करत आहोत.
जय जिजाऊ.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे और जीतेंगे.
हम सब जरांगे.